नमस्कार, SCN न्यूजमध्ये मी आपलं स्वागत करतो. कोबी पिकावर हजारो रुपये खर्च करूनही भाव न मिळाल्यामुळे केरसाणे येथील शेतकऱ्यांनी फिरवला कोबी पिकावर रोटर. भाजीपाला उत्पादनामध्ये नाशिक जिल्हा आघाडीवर असून कधी भाजीपाल्याला भाव असतो तर कधी निसर्गाची साथ मिळत नाही. अशा परिस्थितीमध्ये कोबी पिकाला भाव न मिळाल्यामुळे बागलाण तालुक्यातील केरसाणे येथील शेतकऱ्यांनी हजारो रुपये खर्च करूनसुद्धा कोबी पिकातून उत्पन्न न मिळाल्यामुळे या पिकावर रोटर फिरवला. ह्या घटनेमुळे कुटुंबाचे आर्थिक नुकसान तर झालेच, परंतु अवकाळी पावसाने सुद्धा शेतीचं नुकसान झालेलं आहे. जमिनीत प्रचंड प्रमाणात बुरशी असल्यामुळे ह्या पिकाला लागवडीपासूनच रोगाचा सामना करावा लागला. फवारणी करून शेतकऱ्यांनी हे पीक वाचवण्याचा अतोनात प्रयत्न केला, परंतु पीक हाती लागले नाही. त्यामुळे आर्थिक चणचणीत असलेल्या शेतकऱ्याला पुन्हा आर्थिक फटका बसला. या पिकामुळे शेतकऱ्यांनी मका पिकाला फाटा देत कोबीची लागवड केली होती, परंतु कोबीचे पीक न मिळाल्यामुळे तेलही गेले आणि तूपही गेले अशी अवस्था शेतकऱ्यांची झाली आहे. केरसाणे येथील प्रगतिशील शेतकरी रवींद्र आहिरे यांनी 3 एकर क्षेत्रामध्ये कोबीची लागवड केली होती. त्यासाठी रोपे, लागवड, खत, खाद्य असे सुरुवातीला हजारो रुपयांचा लागवडीचा खर्च केला. नंतर वेळोवेळी रोगांचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी महागड्या औषधांची फवारणी केली. लाखो रुपये खर्च करूनसुद्धा शेवटी ह्या कोबीवर रोटर फिरवायची वेळ संबंधित शेतकऱ्यांवर आली. त्यामुळे हातचे उत्पन्नही गेले आणि आर्थिक फटकाही मोठ्या प्रमाणावर बसला. शेती क्षेत्रामध्ये श्रम करणारं व उत्पन्न घेणारं बागलाण तालुक्यातील केरसाणे हे गाव आहे. यंदा कोबी पिकामुळे गावातील शेतकऱ्यांचे हजारो रुपयांचं नुकसान झाले. शेतकऱ्यांनी गतवर्षीपेक्षा यंदा मोठ्या प्रमाणावर कोबीची लागवड केली. चांगले उत्पन्न मिळेल या आशेने शेतकऱ्यांनी या पिकाची काळजी घेतली. मात्र अवकाळी पाऊस आणि कोबीचे अचानक कोसळलेले भाव यामुळे ह्या गावातील शेतकऱ्यांना कोट्यवधीचा फटका बसलेला आहे. आर्थिक नुकसान, अवकाळी पाऊस आणि त्यातच श्रम वाया गेल्यामुळे संबंधित शेतकऱ्यांना प्रचंड मनस्ताप सहन करावा लागला. केरसाणे येथून प्रतिनिधी गोविंदा आहिरे, SCN न्यूजसाठी. धन्यवाद.